देश राज्यात विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आंबेडकरी चळवळ सोशल माध्यमातून राजकीय लाभ व लोकनेतृत्व म्हणून जनतेला उपयोगी व्हावी यासाठी भारतीय बौद्ध जन महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू डॉक्टर राजरत्न आंबेडकर व माजी उपमहापौर जगदीश गायकवाड यांची पनवेल रोडपाली या निवासस्थानी सदिच्छा पारिवारिक भेट झाल्याने राजकीय वर्तुळात चर्चा.
करत आलेलो आहे. जरी त्यांचा मोठेपण आहे की जगदीश गायकवाडनी मला राजकारणात त्यांचा मोठेपण आहे. आम्ही राजकारणात आणणारे कोण? तुमच्याच वडिलांनी, तुमच्याच आजोबांनी आम्हाला जीवन जगण्याचा मार्ग दिला आहे. त्या मार्गावर आम्ही आहोत आणि म्हणून आम्ही आपल्या सोबत आहोत. आमचं निमित्त मात्र आहे. दादांचं आणि माझं म्हणजे आमचं घरातलं कौटुंबिक नातं आहे. त्यामुळे आम्ही इथे आलो, मी बोलू नाही, मला एकदा फोन करावाच लागेल. आणि म्हणून एवढं सगळं वातावरण भारतात, देशात, महाराष्ट्रात चालू आहे, मग आम्ही काहीतरी केलं पाहिजे. आम्ही बाबासाहेब आंबेडकर, खरे आंबेडकर घेऊन जगदीश गायकवाड आता या रायगड ठाण्यात उतरलेला आहे, कोकणात उतरलेला आहे. या आमच्या वादळाला कोणीच रोखू शकणार नाही, कारण ज्याच्यासोबत राजरत्न आहे त्याला कोणच रोखू शकणार नाही. म्हणून माझी एवढीच विनंती आहे की आता विधानसभेला आम्ही काय तयारी करायची आहे ती मगाशी साहेबांनी सांगितलं तुम्हाला, आंबेडकर साहेबांनी सांगितलं की केवळ आंबेडकर आडनाव आहे म्हणून माझ्यासोबत नका, तर ते कॅलिबर आहेत, त्यांची पॉवर आहेत, ते इंटेलेक्च्युअल, ते एवढे तज्ज्ञ आहेत, हुशार, एक एक त्यांनी आर्टिकलवर त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. आम्ही बघितलं, आठवले साहेब 15 वर्ष केंद्रात आहेत. किती? 15 वर्षे. आठवले साहेबांनी एक हेड वाचलंय का दाखवा मला, एक हेड काम केलं का? एवढी निधी आहे. आणि आमचे चार खासदार गेले होते. एकदा चार खासदार गेले, त्याच्यावरती दोन गेले, त्याच्यावरती मागच्या दाराने जायची सवय लागली 15 वर्षे, ते गेलो. त्यामुळे साहेब आपण म्हटल्याप्रमाणे यांना बोलता येत नाही, यांना बोलू देत नाही, यांना यांचे सचिव नियुक्त करण्याचा अधिकार नाही, कारण यांचे सचिव नियुक्त केले तर पोटं फुटतील, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून आता बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यांच्या पणतूला जिवंत ठेवण्याची वेळ आलेली आहे. नाही त्यांचं शिक्षणाचं वय आहे साहेब, एज्युकेटेड पर्सन आहे, शिक्षणच घ्यायचं होतं, परंतु ही वेळ समाजाला कुठेतरी तारलं पाहिजे. आणि म्हणून आज राजरत्न आंबेडकर साहेब ही संबंध महाराष्ट्रभर आणि देशात फिरत आहेत. त्या पुढच्या भविष्यामध्ये या 3-4 महिन्यात जे काय घडवायचं आहे ते घडवण्याची तयारी मात्र आज सीताई मंगल निवास म्हणजे गोविंद चाहू गायकवाड, जसं गोविंद महार नाव तुम्ही चळवळीत ऐकलं तर गोविंद चाहू गायकवाडांच्या घरातून सुरुवात होते, याचा मला सार्थ अभिमान आहे.
बघा, आमचं भांडण पोझिशनसाठी नाही, आमचं भांडण पॉवरसाठी आहे. आज आठवले साहेबांना जी पोझिशन मिळालेली आहे ती पोझिशन असूनही त्यांच्याकडे पॉवर नाही. आमचं भांडण पॉवरसाठी आहे. ज्या माणसाला स्वतःचा सेक्रेटरी नेमायचा अधिकार नाही, अशा कॅबिनेट मिनिस्ट्रीला मला नाही वाटत की भारतात कुठेही स्थान असेल. ज्या माणसाला स्वतःचा सेक्रेटरी निवडता येत नाही तो समाजाला काय न्याय देणार आहे? आणि म्हणून आमचं भांडण पॉवरला आहे. आमच्याकडे एक सरपंच जरी निवडून आला आणि तो जर त्याच्या गावातल्या लोकांना न्याय देत असेल तर माझ्यासाठी तो राष्ट्रपती पदापेक्षा मोठा असणार आहे, कारण आमचं भांडण पॉवरसाठी आहे. आणि ही पॉवर आमच्या येणाऱ्या विधानसभेत कसे दिसेल, कारण येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातलं जे काही खाजगीकरण सुरू आहे आणि सगळ्या सरकाऱ्या नोकऱ्या संपत चाललेल्या आहेत नॅशनल लेवलला, त्याचं कमीत कमी महाराष्ट्रामध्ये आम्हाला अडवता आलं पाहिजे. न्यू एज्युकेशन पॉलिसी जी महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या अकॅडमिक इयरपासून सुरू होणार आहे ती महाराष्ट्रामध्ये इंट्रोड्यूस होण्यापासून थांबवणारी लोकं आम्हाला विधानसभेमध्ये पाहिजेत. आणि जे काही अनुसूचित जातीवर अन्याय अत्याचार, त्यांच्या झोपड्या उद्ध्वस्त केल्या जात आहेत, त्याच्यासाठी आवाज उठवणारी लोकं आम्हाला विधानसभेमध्ये पाठवायचे आहेत. या असली पॉवर असणारी लोकं आम्हाला हवे. आम्हाला पोझिशन नुसतं अनुसूचित जातीच्या रिझर्व्ह सीटवरनं आज अख्ख्या देशात 133 MPs खासदार आज निवडून गेलेले आहेत. साधं तोंड उघडायचा अधिकार त्यांना त्यांचे पक्ष देत नाही. आणि म्हणून आम्हाला असले खासदार नसलेले आमच्यासाठी बरे. आणि एक खासदार जो आमच्यासाठी बोलत असेल संसदेमध्ये उभा राहून किंवा आमदार विधानसभेमध्ये उभा राहून बोलत असेल तर आम्ही त्याच्यासाठी लढणार आहोत.